हॅलो मित्रांनो, आज मी इथे नागपूर वर्धा स्टाईल डाळ कांदा बनवत आहे. तर इथे मी एक किलो कांदे बारीक कापून घेतले आहे बघा, आणि इथे एक वाटी चण्याची डाळ घेतली आहे. या ठिकाणी तुम्ही छोटी वाटी असेल तर तुम्ही छोटी वाटीसुद्धा घेऊ शकता, याची खूप भाजी बनते. तर इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे कढईमध्ये तेल आणि मोहरी घातली, ते छान झालं. त्यानंतर इथे पूर्ण कांदा घालत आहे मी. इथे हा पूर्ण कांदा घालायचा आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल, नागपूर स्टाईल म्हटलं की थोडं झणझणीत असं होतेच आणि तेलाचा वापरसुद्धा जास्त असतो या या विभागात. तर तुम्ही इथे तेल थोडं जास्त वापरा आणि इथे तिखट पण कमी जास्त लागते, तर तुम्ही आपल्या हिशोबाने घाला, कारण तर या विभागात तिखट तेल हे जास्त वापरले जाते. तिथे मी कांदे घातले आहे, त्याला छान परतून घेत आहे. छान कांदे गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचे, तोपर्यंत याला परतून घ्यायचं. यामध्ये मधात अधात मी इथे कोथिंबीर घालत आहे, त्याने छान चव येते भाजीला. आणि कांदे लवकर व्हावं यासाठी मी मीठ घालत आहे. इथे मीठ इथे मी थोडं जास्तच घातलं आहे, पावणे दोन चम्मच घातलं आहे मी, कारण तर नंतर मी थोडं कमी मीठ घालणार, म्हणून इथे मी थोडं जास्त मीठ वापरलेलं आहे. मीठ घातल्यामुळे कांदे लवकर शिजल्या जाईल, त्यामुळे मीठ मी आत्ता घातलं आहे इथे. आणि कांदे छान शिजलेले आहे बघा, याला खूप वेळ लागतो शिजायला. इथे मी आलं लसूणचा पेस्ट घातलेला आहे दोन चम्मच, छान परतून घेतला. याला कोणताही मसाला लागत नाही. जर तुमच्याकडे खोबऱ्याचं वाटण असेल तर ते घाला, नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. इथे मी दोन मीडियम साईजचे टोमॅटो घातलेले आहे, थोडी कोथिंबीर घातली आहे आणि इथे काही मी मसाले घालत आहे. इथे मी गरम मसाला घातलेला आहे एक चम्मच, जर तुमच्याकडे असेल तर तो नक्की घाला तुम्ही. आणि इथे मी धन्याची पूड घालत आहे तीन चम्मच, हळद घातली आहे आणि चवीनुसार तिखट घालत आहे मी. कांद्यामुळे ही भाजी गोडसर अशी होते, तर तुम्ही तिखट हे थोडं जास्त घाला. आणि इथे मी थोडं मीठ घातलं आहे, कारण पहिलेही मीठ घातले होतं, त्याच्यामुळे मी आता इथे जास्त मीठ वापरलेलं नाही आहे. आणि इथे माझ्याकडे ओ वाळल्या नारळाचं वाटण होतं, तर ते घातलेलं आहे मी, सुकलेल्या नारळाचं. आणि ते घातल्यानंतर मी इथे भिजवलेली डाळ घातली आहे. मी फोडणी घेत केली तेव्हा हे चण्याची डाळ धुतलेली आहे. जर तुम्ही वेळेवरती धुवून घालाल तरी पण चालेल. डाळ कांद्यामध्ये डाळ कधीही भिजवून ठेवत नाही, तिला वेळेवरती धुवावं लागते किंवा आपण फोडणी देतो तेव्हा त्याला तुम्ही धुवून ठेवू शकता. तर इथे मी छान परतून घेतलेलं आहे पूर्ण मसाल्यामध्ये डाळ आणि त्याला पाच मिनटं झाकून ठेवला आहे. ताटावरती पाणी घातलं होतं, ते पाणी गरम झालं आहे, ते मी भाजीमध्ये घातलेलं आहे. डाळ कांद्याला तर्री आणि घट्ट अशी ग्रेव्ही असते आणि हे चवीला गोड तिखट अशी भाजी असते. तिथे मी आणखी याला पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवलं आहे, कारण तर भाजी शिजायला वेळ लागते.
चण्याची डाळ ही शिजलेली नाही आहे, त्याला त्याच्यामुळे त्याला खूप वेळ लागणार. तर या प्रकारे ही भाजी बनवत आहे मी. आणखी याला मी झाकून ठेवलेलं आहे आणि याला मधा आधात दहा दहा मिनिटांनी परतत आहे मी. आता इथे डाळ शिजली का बघते मी. बघा डाळ शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते, कारण जर भाजी आणखी गरम आहे त्यामध्ये पण ती शिजणार. याला मी झाकून ठेवते असंच आणि तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते. बघा भाजी किती घट्ट अशी झालेली आहे, चवीला मस्त गोड तिखट अशी भाजी आहे. तर ही डाळ कांद्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. विदर्भ स्टाईल आहे, हे नागपूर स्टाईल आहे, त्याच्यामुळे झणझणीत आणि तर्रीवाली भाजी बनलेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नाक नक्की ट्राय करून बघा आणि तुमचे फीडबॅक मला नक्की कळवा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. Thank you for watching.